Sanjay Gaikwad यांनी केला दावा, बुलढाण्यात एक लाखाहून अधिक बोगस मतदार आहे. विचार करा मित्रांनो, तुम्ही मतदान करायला जाता पण तुमच्या आधीच कोणीतरी तुमचं मत देऊन गेलं तर, किंवा जो माणूस तीस वर्षांपूर्वीच देवाघरी गेलाय त्याचं नाव आजही मतदान यादीत आहे आणि त्याच्या नावावर शिक्का मारला जातोय. ही कोणत्या सिनेमाची कथा नाही. हादरवून टाकणारा हा दावा केलाय बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गट आमदार Sanjay Gaikwad यांनी. त्यांच्या मते बुलढाणा जिल्ह्यात तब्बल एक लाखाहून अधिक बोगस मतदार असू शकतात. ही भूत कोण आहेत आणि तुमच्या आमच्या लोकशाहीला आतून पोखरणारी ही वाळवी आहे का? चला याचा पर्दाफाश करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. आमदार Sanjay Gaikwad यांनी गुरुवारी जो बॉम्ब टाकलाय त्यांनी संपूर्ण राज्याच्या निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ते काय म्हणाले त्यांच्या शब्दात सांगायचं तर बुलढाणा जिल्ह्यात चार हजार मतदारांची नावं दोन दोन वेळा आहेत. जे लोक तीस ते चाळीस वर्षापूर्वी वारले किंवा गाव सोडून गेले त्यांची नावं आज ही यादीत जशीच्या तशी आहेत. विचार करा, हा आकडा फक्त एका जिल्ह्याचा आहे. Gaikwad यांनी थेट सवाल केलाय, निवडणूक आयोग ही नावं का काढत नाही, याला कोणता कायदा आहे? त्यांनी फक्त आरोप केले नाहीत तर थेट जिल्हाधिकाऱ्यांपासून निवडणूक आयोगापर्यंत तक्रारीचा पाढा वाचला आहे. गंमत म्हणजे Sanjay Gaikwad हे सत्ताधारी Mahayuti चे आमदार आहेत, तरीही तेच आज व्यवस्थेवर बोट उचलत आहेत. दुसरीकडे विरोधकही याच मुद्द्यावरून कायम आवाज उठवत आले आहेत. आठवा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही मतदार याद्यांच्या गोळ्यावरून किती मोठा वाद झाला होता. Gaikwad यांनी या समस्येवर एक रामबाण उपायही सुचवला आहे. एक असा उपाय जो इतका सोपा आहे की तुम्हालाही प्रश्न पडेल, हे आजपर्यंत का नाही झालं? त्यांचं म्हणणं आहे, मतदार यादी थेट आधार कार्ड आणि मृत्यांच्या दाखल्याशी जोडा. असं केलं तर काय होईल? ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याचा दाखला मिळताच त्यांचं नाव मतदार यादीतून आपोआप गायब होईल. आधार कार्ड लिंक केल्यामुळे एका माणसाची दोन ठिकाणी नोंद होण्याचा प्रश्नच मिटेल. टेक्नॉलॉजीच्या युगातला हा इतका सोपा उपाय मग निवडणूक आयोगाला का सुचत नाहीये? आता तुम्हीच सांगा, तुम्ही कधी तुमचा किंवा तुमच्या कुटुंबाचा मतदार यादीतील घोळ अनुभवला आहे का? मृत व्यक्तींचं नाव कमी करण्यासाठी तुम्हाला हेलपाटे मारावे लागलेत का? किंवा तुमचं नावच यादीतून गायब झाल्याचा धक्का तुम्हाला बसलाय का? स्वतः निवडणूक आयोगाच्या दोन हजार तेवीसच्या अहवालात असं म्हटलंय की देशभरात मतदार याद्यांमध्ये दोन ते पाच टक्के चुका असू शकतात. याचा अर्थ लाखो बोगस मत आपल्या निवडणुकीचं भवितव्य ठरवत आहेत. ही बोगस मत म्हणजे लोकशाहीच्या पाईपलाईन मधली मोठी गळती आहे.
आता खरा प्रश्न असा आहे की यावर उपाय काय? तुमच्या मते मतदार ओळखपत्र आधार कार्डशी जोडणं अनिवार्य करायला हवं का? यामुळे खरंच घोळ थांबेल की लोकांच्या खाजगी आयुष्यातली नवी डोकेदुखी सुरू होईल? आधार लिंकिंग व्हायला हवं की नको? तर मित्रांनो, Sanjay Gaikwad यांनी एक मोठ्या धोक्याची घंटा वाजवली आहे. आता जिल्हा प्रशासन आणि निवडणूक आयोग या भुताटकीचा बंदोबस्त करणार का? या दाव्याची निपक्षपातीपणे चौकशी होणार का? की हा मुद्दाही राजकीय आरोपांच्या धुरळ्यात हरवून जाणार? सर्वात मोठा प्रश्न हाच आहे, कारण जर मतदार यादीच शुद्ध नसेल तर निवडणुकीच्या निकालावर विश्वास कसा ठेवायचा? यावर तुमचं लक्ष असू द्या, आम्हीही लक्ष ठेवून आहोत. पुढच्या अपडेटसाठी पाहत राहा आणि यावर चर्चा थांबवू नका. तुमचे मत कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता Bol M H च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.